नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. खडकपूर्णा नदीने घेतलंय रुद्ररूप. डिग्रस बुद्रुक येथील शेतात पाणी भरले. पिकाचे नुकसान, शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीची आस. गेल्या काही दिवसापासून राज्यासह देऊळगाव राजा तालुक्यातील ठिकाणी ढगफुटीचे दृश्य झाले. संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्प शंभर टक्के भरल्याने दोन दिवसापासून खडकपूर्णा प्रकल्पाचे एकोणावीस दरवाजे दीड मीटरने उघडल्याने नदीपात्रात पाणी आवक वाढल्याने नदीने अचानकपणे रुद्ररूप धारण केले. त्यामुळे नदीकाठच्या गावासह तालुक्यातील डिग्रस बुद्रुक येथे शेकडो हेक्टर जमिनीमध्ये उभे असलेले पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. डिग्रस बुद्रुकजवळ बांधण्यात आलेली कोल्हापुरी बांध असल्याने या बांधाचा पाणी शेतात शिरल्याने शेतात उभी असलेली सोयाबीन, कपाशी पूर्णपणे पाण्यात बुडाल्याने हा पीक हाती येणार का नाही अशी चिंता शेतकऱ्यांमध्ये होत आहे. तसेच आजपर्यंत झालेले नुकसानीच्या पंचनामा करूनही नुकसान भरपाई मिळालेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये शासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. अनेक वेळा निवेदन आणि तक्रारी करूनही सुद्धा मोबदला मिळत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. तरी यावेळी झालेले नुकसानाची पाहणी व पंचनामे करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत द्या, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन व आमरण उपोषण करण्यात येईल अशी माहिती एपी न्यूज महाराष्ट्राला शेतकऱ्यांनी दिली. चे देऊळगाव महीचे विशेष प्रतिनिधी प्रकाश साकळासह मी पूजा कायंदे.